श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे बुधवार, मकर संक्रांत. मग या दिवशी बघा खण पूजा करण्यासाठी आपल्याला जो काही शुभमुहूर्त आहे तो देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खण आपल्याला चुकूनही समजा जो राहू काळ असतो ना, त्या राहू काळामध्ये आपल्याला खण पूजा जी आहे तर ती करायची नाही. मग त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे मकर संक्रांती. मग मकर संक्रांतीच्या दिवशी देखील बघा आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठणं म्हणजे बघा आपल्याला देवस्नान करायचं आहे. कारण की बघा अशा काही विशेष तिथींवरती स्नान आणि दानाला खूप महत्त्व असतं आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी देखील अगदी सकाळची जी वेळ असते, शांतता, एक वेगळीच प्रसन्नता असते या वेळेमध्ये आणि त्या वेळेमध्येच आपल्याला स्नान करायचं आहे, आपल्या घरातील देवांची देवपूजा करायची आहे, आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. तसेच बघा उद्या दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे उद्या आहे षटतिला एकादशी. मग या एकादशीच्या दिवशी आपल्याला उंबरट्याचं हळदीचं लेपन देखील करायचं आहे. तसेच भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची देखील सेवा करायची आहे. कारण की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते. उद्या स्नान करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ किंवा मग तिळाचं उटणं तुम्हाला जर शक्य होत असेल बनवणं तर तिळाचं उटणं बनवून ते अंगाला लावून स्नान करायचं आहे. पण उद्याच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीत, कारण की मकर संक्रांतीला आवर्जून भोगीच्या दिवशीच केस धुतले जातात. म्हणून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुण्याची जी चूक आहे तर ती अजिबात करायची नाही. आता आंघोळ झाल्यानंतर बघा आपल्याला आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची. त्या अगोदर काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये चमचाभर हळद टाकायची, असेल तर गोमूत्र टाका आणि हे सर्व पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं, आपल्या उंबरट्यावर शिंपडायचं. आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तो देखील या पाण्यानं स्वच्छ पुसून घ्यायचा. कारण की मकर संक्रांत हा जो दिवस आहे ना तो आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी देखील आहे. कारण की बघा असं कोणतंच कुटुंब नसेल की त्यांना पितृदोष नाही.
थोडा का होईना पण पितृदोष हा जो असतोच, म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी, आपल्या पूर्वजांना कुठेतरी त्यांच्या आत्म्याला शांतता मिळण्यासाठी आपल्याला त्यांची देखील सेवा करायची आहे. मग मकर संक्रांत म्हणलं की दानाला देखील खूप महत्त्व आहे. पण उद्या दान करत असताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण की उद्या एकादशीचा योग आहे, म्हणजे दोन सुवर्ण योग एका दिवशी जुळून आलेले आहेत. मग उद्याच्या दिवशी आपल्याला होईल तेवढं सगळं शास्त्राला धरून नियमानच गोष्टी करायच्या आहेत, कारण की त्याचं जे पुण्य आहे तर ते खूप जास्त पटीनं आपल्याला मिळणार आहे. म्हणून बघा आता उद्या सकाळी देवपूजा झाल्यानंतर, उंबरट्याची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला उंबरट्याची पूजा ते झाल्यानंतर एक तर सकाळी बघा शुभ मुहूर्त जर म्हटलं तर एक तर सकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत आपलं सुगड पूजा करायला शुभ मुहूर्त आहे. मग आता सुगड पूजा करत असताना आवर्जून या खणामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असलेले धने आपल्याला या खणामध्ये आवर्जून टाकायचे आहेत. धने आणि थोड्याशा अक्षदा. आणि त्यानंतर आपण जो वानवसा तयार केलेला असतो, ऊस, बोरं, वालाच्या शेंगा, गाजर, गव्हाची ओंबी, तसेच हरभरा, ज्वारीचं कणीस, हे सगळं आपण वाण तयार केलेलं नंतर आपल्याला त्या सुगडमध्ये काही ठिकाणी खण म्हटलं जातं, बोळके म्हणलं जातं, मग आपल्याला तो त्याच्यामध्ये भरायचा आहे. आता बघा खण काही ठिकाणी धुतात, काही ठिकाणी धुत नाहीत. मग तुमच्याकडे ज्या पद्धतीने समजा खण पूजा केली जाते तुम्ही त्या पद्धतीने करा. पण शुभ मुहूर्त एक तर सकाळी समजा सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत आहे आणि त्यानंतर मग जो काही आपला संक्रांतीचा पुण्यकाळ चालू होतो तीन ते सहा, मग या वेळेमध्ये तुम्ही सुगड पूजा करा. आता बघा प्रत्येकच दिवशी असं नाही की उद्या मकर संक्रांत आहे म्हणून समजा राहू काळ आहे, नाही. अगदी या तीनशे पासष्ट दिवसामध्ये दररोज या समजा दिवसभराच्या बारा तासामध्ये एक दीड तास किंवा मग पावणे दोन तासाचा राहू काळ जो आहे तर तो असतो. पण जो काही समजा वेळेमध्ये थोडाफार इकडे तिकडे बदल होऊ शकतो. मग उद्याचा जो उद्या मकर संक्रांत, वार बुधवार, एकादशी, मग उद्याचा जो राहू काळ आहे तो बघा बारा वाजून पस्तीस मिनिटं ते दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या राहू काळामध्ये आपल्याला खण पूजा, देवदर्शन, समजा काही शुभ जी कार्य आहे, अगदी समजा तुमचा आपल्या स्वयंपाक वगैरे सगळा आपला घर संसार सांभाळण्याच्या नादात जर समजा आपला वाण करायचं राहिलं असेल, आता वाण म्हणजे समजा हे एकत्र करणं, बोरं, हरभरा, गव्हाची ओंबी, ज्वारी, हे वाण देखील आपल्याला तयार करायचं नाही. अगदी तुम्ही तीनच्या नंतर केलं तरी देखील चालेल, पण शुभ मुहूर्तामध्येच वाण देखील करा, सुगड पूजा देखील करा, कारण की संक्रांत हा जो दिवस आहे तो खूपच सुवर्ण आहे. तेवीस वर्षानंतर हा जो काळ आहे तर तो योग जुळून आलेला आहे.
त्यामुळे बघा, आपल्याला होईल तेवढं अगदी शास्त्राला धरून नियमाने मकर संक्रांती हा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. तसेच उद्या एकादशी आहे, त्यामुळे आता मकर संक्रांतीच्या दिवशी काही भागामध्ये खीर देखील बनवली जाते, पण संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे. आता पायस म्हणजे खीर आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला खीर अजिबात बनवायची नाही. आणि तसेच एकादशी सुद्धा आलेली आहे. मग एकादशीच्या दिवशी तांदळापासून बनवलेल्या अगदी तुमच्याकडे चकल्या असतील, पापड्या असतील, कुरडई असेल, ती देखील आपल्याला तळायची नाही, घरामध्ये खायची देखील नाही. तसेच तांदळाचा म्हणजे भात, खिचडी हे दानही करू नका आणि खाऊ पण नका, कारण की एकादशीच्या दिवशी अगदी तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही जर समजा आजच ऐकलं असेल तर तुम्ही अजून खात्री करून घ्या, पण अगदी बाराही महिन्यामध्ये जेवढ्या एकादशी येतात त्या एकादशीच्या तिथीला आपल्याला तांदळापासून बनवलेले पदार्थ, मग तांदूळच महत्त्वाचं म्हणजे तांदूळ हाच पदार्थ आपल्याला खायचा नसतो एकादशीच्या दिवशी. मग तुम्ही एकादशी उपवास करत असाल तर समजा आपल्याला उपवासच असतो, पण अगदी आपल्या घरामध्येच बनवायचं नाही ना भात, खिचडी, तांदळाचे कोणतेच पदार्थ एकादशीच्या दिवशी बनवायचे नाही. मग अगदी तुम्ही एकादशीचं व्रत जरी केलं नाही तरी देखील कुठेतरी अगदी थोडं तरी पुण्य आपल्याला नक्कीच प्राप्त होतं बघा. तर अशा प्रकारे खण पूजनाचा शुभ मुहूर्त, राहू काळ, तसेच खण पूजा करत असताना माता लक्ष्मीला प्रिय असलेली एक वस्तू आपल्याला त्या खणामध्ये टाकायची आहे, याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.